नमस्कार, Shruti's Food-Homeमध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. Shruti's Food-Home या चॅनलवर आपण दर महिन्यातील एकादशींविषयी कथासार ऐकत आहोत. याच कथासारातील पुढील भाग आहे निर्जला एकादशी, ज्येष्ठ शुक्ल पक्ष. श्रीकृष्ण म्हणाले की, हे धर्मराजा, आता तुला निर्जला एकादशीचे महात्म्य सांगतो, ते नीट चित्त देऊन ऐक. एकदा व्यासमुनी हस्तिनापुरी भीमसेनाकडे गेले. भीमसेनाने त्यांची यथाविधी पूजा केली आणि नंतर प्रार्थना करून तो म्हणाला की, हे भगवान, कुंती, द्रौपदी, धर्म, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे सर्व सुखप्राप्तीसाठी एकादशीचे दिवशी उपास करून ते व्रत करतात आणि मलाही करण्याला सांगतात. पण माझ्या पोटातील अग्नी अत्यंत प्रदीप्त असल्यामुळे माझ्या हातून उपवास होत नाही. इतकेच काय, पण मला नक्त नव्हे तर एक भुक्तसुद्धा राहवत नाही. मला खाण्याला पुष्कळ अन्न लागते. जर का एखादे दिवशी खाण्याला कमी अन्न मिळाले तर मला त्या दिवशी कोणताही कामधंदा सुचत नाही. त्याकरिता कृपा करून स्वर्गप्राप्तीचे दुसरे एखादे व्रत असले तर मला सांगा. भीमाचे ते भाषण ऐकून व्यास म्हणाले की, भीमा, बारा महिन्यांच्या प्रत्येक पंधरवड्याला काहीही खाता कामा नये. कदाचित या सर्व एकादशी जर कोणाच्या हातून घडणार नाहीत तर त्याने निदान निर्जला एकादशी तरी केली पाहिजे. या एकादशीचे दिवशी पाणीसुद्धा पिऊ नये. हिचे महात्म्य फार मोठे आहे. सर्व एकादशीच्या पुण्याबरोबर हिचे पुण्य आहे. त्याकरिता हे एकादशी व्रत तू अवश्य कर. नंतर भीमाने निर्जला एकादशीचे व्रत विधियुक्त केले. निर्जला एकादशीचे व्रत हे सामान्य एकादशी व्रतात सांगितल्याप्रमाणेच आहे. यापूर्वीच्या व्लॉगमध्ये आपण सामान्य एकादशीचे व्रत कथन केलेलेच आहे. पुढे श्रीकृष्ण म्हणाले की, हे धर्मराजा, जे कोणी या निर्जला एकादशीचे व्रत करतील व त्याचे महात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील. ज्येष्ठ शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी म्हणतात. अशाच विविध प्रकारच्या कथांसाठी आणि व्लॉग्ससाठी Shruti's Food-Homeला जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर करा.